नमस्कार मित्रांनो. मित्रांनो तुम्ही शॉर्ट्समध्ये पाहिलेलंच आहे की मी सध्या गावी आलेलो आहे आणि मी पैठणला आलेलो आहे, कारण आमच्या इकडे घराचं पण बांधकाम वगैरे चालू आहे आणि आजी आजोबा सध्या पैठणलाच आहेत. तर मित्रांनो आता आम्ही सर्वजण सर्वजण म्हणजे आता हे यायचे आहेत, यांचा वर जरा नट्टापट्टा चालू आहे, तोपर्यंत मी इकडे खाली आलेलो आहे. तर आम्ही सर्वजण मित्रांनो श्री संत ज्ञानेश्वर माऊलींची जी जन्मभूमी आहे आपेगाव येथे, तर तिथे जाणार आहे. कारण आपण सहसा आळंदीला वगैरे जातच असतो, कारण आळंदीला माऊलींची संजीवन समाधी आहे, तिथे आपण सर्वजण कायम दर्शन वगैरे घेत असतो. पण म्हणलं त्यांचं जे जन्मगाव आहे तिथे जे काही मंदिर वगैरे आहे तर ते पाहून येऊयात. तर त्यासाठी पप्पा म्हणाले चल इथं जवळच आहे तर आपण जाऊन येऊ म्हणून. यांचा इकडं मेकअप वगैरे होईपर्यंत मी इकडे खाली आलो होतो. यांच्या मेकअपला बराच टाइम लागतो, लहान लेकरं काही सुधरून देत नाहीत, त्यांना पावडर लावायची म्हणली तरी त्यांच्या मागं पळावं लागतंय. त्यामुळे आता यांचं झालेलं आहे, उरकलेलं आहे. चला तर आता आपण जाऊयात आपेगाव येथे श्री संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या जन्मगावी. चला तर हे बघा आले सगळे. हे बघा
अरे घालायचं बब्बू चप्पल, पण थांब ना.
दादा तिकडे गाडीवर येते वाटतं ना, कारण इकडे सहा जणाला जागा होत नाहीत, सगळेजण धष्टपुष्ट आहेत आमच्याकडे. हिला काय आम्ही असं मध्ये उभा करतो.
आजी गुळ ना, तिने आजी टाकायची होती, आजी कायची आहे.
तिखट टाकायचं का म्हणते त्याच्यामध्ये. तर मित्रांनो बाहेरून जन्मस्थळाची इमारत ही अशी दिसते आणि आतमधून जन्मस्थळाची जागा ही अशी आहे. हे बघा. पितृवंश परंपरेने आजही मंदिराची जागा आणि आपेगाव क्षेत्रातील काही जमीन ही ज्ञानोबा रायांच्या नावानेच आहे बरं का. याच ठिकाणी श्री ज्ञानोबा माऊलीचा वंश परंपरेचा जुना वाडा होता. काळाच्या ओघामध्ये तो पडगाईस आला होता, म्हणून त्याच ठिकाणी जन्मवाड्याचे रूपांतर जन्म मंदिरामध्ये केलेलं आहे. श्री ज्ञानोबा रायांचं चरित्र आणि वाङ्मय अखंड अजरामर आहे, म्हणून त्याच पद्धतीने त्यांचं मंदिर असावं या हेतूने अतिशय भक्कम दगडामध्ये सुरेख रेखीव कलाकुसरीने युक्त हेमाडपंथी असं बांधकाम केलं आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात माऊलींची सुंदर मूर्ती बसवण्यात आलेली आहे.
मंदिराच्या मागील बाजूस गोमुख बनवलेले आहे. काळ्या पाषाणात बनवलेलं मंदिर नुसतं पाहतच राहावंसं वाटतं नाही का? मंदिराच्या मागील बाजूस दक्षिण गंगा म्हणजेच गोदावरी नदीचे विस्तृत असं पात्र आहे. आजूबाजूच्या गावातून दर्शनासाठी आलेल्या या माऊली छान फुगडी खेळत होत्या. मग आम्ही पण आई वडिलांना अगोदर फुगडी खेळायला लावली. नंतर आजीसोबत सुनांनी अशी छान छान फुगडी खेळली. तसेच आम्ही नवरा बायकोने देखील फुगडी खेळली. आमचं पाहून या दोघी चिमण्या देखील अशी हसत हसत फुगडी खेळत होत्या. मंदिराच्या परिसरातच श्री ज्ञानेशादी चारी भावंड म्हणजेच संत श्री निवृत्तीनाथ महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत सोपान महाराज आणि मुक्ताबाई यांच्या मूर्ती आहेत. संत ज्ञानेश्वर महाराजांना माऊली का म्हणतात हे लेकीने त्यांच्या मांडीवर असं डोकं ठेवलं तेव्हा कळालं. याच परिसरात माऊली आणि त्यांची भावंड बालपणी कशी खेळत बागडत असतील हा विचार करून मन अगदी प्रसन्न झालं. तर मित्रांनो, पैठण तालुक्यातील आपेगाव येथे संत ज्ञानेश्वर महाराज, सोपान महाराज, निवृत्तीनाथ महाराज आणि मुक्ताबाई यांचा जन्म झालेल्या ठिकाणी आता आम्ही नुकतंच दर्शन घेतलेलं आहे. खूप सुंदर असं मंदिर होतं आणि मित्रांनो, मंदिराच्या मागूनच आहे ना गोदावरीचं पात्र होतं सुंदर असं. तर मित्रांनो, आम्ही आता संत एकनाथ महाराजांच्या समाधी मंदिराचं दर्शन करायला चाललेलो आहे. आपल्या महाराष्ट्रातील कोणत्याही तीर्थस्थळाला भेट द्यायच्या अगोदर बाहेर जो गंध लावतात तो आवर्जून लावून घ्यायचा. लय भारी वाटतं, मनाला खूप प्रसन्न वाटतं. मित्रांनो, त्या काळी संत एकनाथ महाराजांनी ज्ञानेश्वर माऊलींच्या आळंदी येथील समाधी स्थळाचा शोध व समाधीचा जीर्णोद्धार केलेला आहे. संत एकनाथ महाराजांनी समाजाच्या जागृतीसाठी अभंग, गवळणी व भारुडे यांची रचना केलेली आहे. मित्रांनो, श्री रामचरितमानस वाचून झाल्यानंतर मी माऊलींची ज्ञानेश्वरी वाचणार आहे बरं का. नंतर आम्ही गेलो jayakwadi dharanाचा nathsagar jalashay पाहायला. तर मित्रांनो, आम्ही आता आलेलो आहे jayakwadi dharan बघायला आणि हा आहे समोर nathsagar jalashay याच्या पलीकडे. चला तर चल.
हे इकडं आहे मित्रांनो jayakwadi dharan आणि हा आहे nathsagar jalashay. हे बघा. खाली आल्यावर आम्ही सगळ्यांनी मस्त गरमागरम भाजलेलं मक्याचं कणीस खायला घेतलं आणि असं नवनवीन ठिकाणी फिरायला गेल्यामुळं या चिमण्यांना हा तर लय मज्जा आली. बाकी काय हो, आपलं नेहमीचच चालायचंच नाही का.